राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पहिल्यांदा मोठं पॅकेज आपल्याला मिळालं आहे बुवा ठराविक विशिष्ट पक्षाकडून, त्यांच्यामुळे त्यांची आता वाटी घेऊन गुणगान गाणं आपलं काम आहे म्हणून गातो. आदरणीय, माननीय, वंदनीय आणि बरेच काही निय अशा देवाभाऊंचं हार्दिक असं अभिनंदन मला करायचे की आमचं सुदैव, आमचं भाग्य की तुमच्यासारखे महान मुख्यमंत्री आम्हाला लाभले. याचं कारण म्हणजे अख्ख्या भारतात आपल्या जेवढी राज्य आहेत ह्या ह्या राज्यात सगळ्यात जास्त आत्महत्या ह्या महाराष्ट्रात डिटेन झाल्यात. रेकॉर्डली महाराष्ट्रात आत्महत्येत महाराष्ट्र नंबर वन देशात. मग अभिनंदन कुणाच केलं पाहिजे? आपल्या मुख्यमंत्र्याचा आदरणीय, माननीय, वंदनीय, बरेच काही निय. आणि त्यांना आता गेल्या आठवड्यातली बातमी होती, त्यांनी तीस लाखाचा बेड आणलाय वाटतं. बेड म्हणजे झोपाई जागा आपली, त्याबद्दल सुद्धा त्यांचं अभिनंदन करतो. आता मला काय पुढलं बोलायला लावू नका. दुसरी गोष्ट अशी की पूरग्रस्तांची, त्यात शेतकरी असू, कामगार वर्ग असू, शेतकामगार असू, छोटे धंदेवाले असू, अत्यंत बिकट आणि वाईट अवस्था आहे. हा, यांना प्रपंचात भांडीत सगळं सगळं वाहून गेलंय. तुम्हाला सांगतो, लोक जसं रडत्यात, जनावरे गेली, सगळे गेले. कमीत कमी येत्या दिवाळीमध्ये फटाकडे बिटाकडे किरकोळ खर्च पाच पाच हजाराचे लोक फटाकडे वाजवतात तुम्हाला, पाच दहा हजार रुपयाचे. हे न करता आणि मुख्यमंत्री सहाय्य निधीत पैसे नका पाठवू तुम्हाला. प्रत्यक्ष तिथं काय मदत करता आली ना ह्या दृष्टीने मला आयडिया द्या, पण नको. हां, कसं होतं, वैतागलोय आम्ही भ्रष्टाचारला. तुम्हाला आयुष्यपत खरं सांगतो, प्रत्यक्ष काहीतरी फुलण्या फुलाची पाकळी द्या, पण साधेपणाने दिवाळी साजरी करू, असे तुम्हाला हात जोडून विनंती. आता आपण आपल्या स्ट्रेट स्टोरीकडे जाऊ, घटनेकडे जाऊ. विषय साधाच आहे, विषय फार किरकोळ आहे, गोष्ट साधी पण ती आबाळा एवढी आहे, लक्षात घ्या. मला नेमका म्हणण्याचा पॉईंट तुमच्या लक्षात येईल काय. मी रोज एवढ्या स्टोऱ्या सांगतो, हे सांगतो, ते सांगतो, कलियुगात काय चाललंय सांगतो तुम्हाला, नाही ज्या गोष्टी घडत्यात त्या इसकाटून सांगतो. कधी कधी मी बी विचार करतोच ना की कवा थांबणार आहे, काय होणार आहे, ही जगबुडी कवा होणार आहे, किंवा जग कधी संपणार, म्हणजे बुडलं पाहिजे लवकर ह्या मताचा आहे मी. कोणी सुद्धा नाही राहावं, पाहता ते पशु पक्षी राहिले जंगलात, पण माणूस मात्र अख्खा जावा, चांगले वाईट माझ्या सकट. हा, पण मला ते आनंद होईल का माहिती आहे का, हा, की कमीत कमी असं कानावर यावं ना, ए एवढा मोठा पूर आला, एवढा मोठा भूकंप झाला.
की साखर कारखाने सहकारीचे खाजगी करणारे साखर कारखाने गेले, साखर साखर कारखाने लुबाडणारे गेले. ही बातमी ऐकायसाठी कान आतुर आहेत. अंदानी आदा अदानी हजारो कोटी भोपची यादी हे ते ते हे सुद्धा खलास झाले, हो खलास झाले, अशी बातमी ऐकायला यावं असं आतुर झाल्यात. आणि मग हा वाईट सगळे डिपार्टमेंट वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी लाखो करोडचे हा काही कॉन्ट्रॅक्टमधून हे करून हा गोरगरिबाची शेतकऱ्याचं हा मग खाणारी खाणारी ते गाल घाल एवढा एवढाले गाल घालून जाड जाड लोक आहेत ती बीड बीड साईडची लय खाल्लं शेतकऱ्यांनी त्यांनी. हे सगळे भ्रष्टाचारी मेले ना त्याचा मला लय आनंद आहे. म्हणजे जगबुडी हो आणि मग शेवट आपल्याकडे यावं तसं काय नाही, आपलं मराय काय होतं हे मेले पाहिजेत फक्त म्हणून. हा हम तो डूब जाएंगे सनम साथ में तुम्हें भी लेके जाएंगे, ह्या तत्वाचा माणूस आहे. इतकं कलियुग बेकार चाललंय. घटना पुणे जिल्ह्यातील भोर तालुका आणि भोर तालुक्यातील वाठार हिमार नावाचं गाव आहे. घटना अशी आहे, पारूबाई खापटे ही म्हातारी आजीबाई आपली ऐंशी वर्षाची म्हातारं बी आहे. म्हातारं ग्रामीण भाग डोंगर दऱ्यातला भाग जास्त दिवस जगत्यात, खाणं बिगर औषधाचं, शेवग्याच्या दोन शेंगा का तोडल्या त्याचं कालवण करून खाणं. शेवग्यात सगळ्यात जास्त प्रोटीन आहे सगळ्या भाज्यांच्यात शेवग्यामध्ये. कधी बाजार गेला तर शेवग्याची भाजी आधी खरेदी जा खरी खरेदी करा, बीट आधी खरेदी करा, ते सोडत नाही आपण, तसलं घेत नाही. दुधी भोपळा खरेदी करा, बनाव बनवणारा काही बनवणारा पाहिजे फक्त, काही असू द्या. हा आपल्याला लागतं फ्लॉवर लय चांगला आणि वांग लय काटाळून भेंडी माझ्या लय आवडीची, खा औषधं मग काय त्याला, असं आहे आपलं. ह्या पारुबाई खापटे आणि अर्जुन खापटे पंच्याऐंशी वर्षाचा म्हातारा, त्यांचं आपलं गावरान गाईचं दूध पिळायचं. एक नंबरचा बासमती तांदूळ होता आपला, इंद्रायणी तांदूळ गाडग्या मडक्यांनी असतो. दोन मोठे तांदूळ काढला, त्याच्या दुधाची धार मारली, चार मिरच्या तोडून आणल्या, सगळं परस पारस बागेत असतो, प्रचंड जंगली बाग, डोंगरदऱ्याचा बाग, बोर तालुका. कोंबड जाऊन अंडी उकडलेली अंडी सकाळी बारे म्हाताराला खायला, काय त्याला म्हाताराला पिशी कमी होते आणि दुनिया कमी काय होत नाही. काटकोळी अशी चल नाही चढ उतार नाही, पाणी आणायचं म्हणलं तरी म्हातारी ऐंशी वर्षी डेरा जाऊन डेरा घेऊन खाली तिथून चढत चढतो व्यायाम आहे. आपल्या बायांचं तिथं हातपाय सुचत्यात, बाया झोपले होते सकाळी बघा सु येते सुचत्यातच का, थंडगार फ्रीजमधलं सफरचंद खाल्ल्यावर असंच होतं, कष्ट नाही. हा आता बघा दसरा झाला, आमच्याकडे टोळ्या आल्यात बीड साईडनी, तुमच्या चाळीसगाव ऊसतोडीला इथं आपल्या बाईला बाळातीन झाली तर महिनाभर नुसता शेक खाली हर उष्णता बाई बाळातीन झाली. हा, पहिल्या दिवशी बाळातीन, दुसऱ्या आणि तिसऱ्या दोन दिवस फक्त घरी राहतीन. चौथ्या दिवशी तोडलेल्या ऊसाच्या मुळं बांधायला आणि लेकरू कुठं तीन ऊसाचे करून त्यात टाकलेलं. आदिवासी समाज आहे, त्याच्यामध्ये बंजारा समाज आहे, भिल्ल समाज आहे, त्याच्यानंतर तुमचं वंजारी समाज आहे. फार वाईट अवस्था तुम्हाला शेतमजुरांची, काही नाही कळत, नॉलेज नाही, अभ्यास नाही, अभ्यास शिकवला नाही, त्यांची पोरं पण साखर शाळा नाहीत, काय नाही काय नाही. लुटलं लोकांना, लुटलं. यांना कधी शिक्षणाचा गंध नाही लागून दिला. अपेक्षा ठेवायची कुणाकडे, कुणा कोण ठेवणार अपेक्षा मला सांगा ना. काय त्यांचं भवितव्य आहे त्या पोरांचं? नेते दिसतात गोल गोमटे, गोरगोरे गोरे गोरे नेते, अरबो कोट कोट्यवधी रुपयाच्या दाराच्या कंपनी असलेले नेते एखाद्या महासभेत महामेळाव्याला उभे राहणार, आम्ही या ठिकाणी रेल्वे आणली आणि आता मी पाणी आणणार आहे. शिक्षण आणा शिक्षण. पण त्यांना पण माहिती आहे हे येडे आहेत ना तर वरच आपले आहेत. हे जर सुशिक्षित झाले हे I T engineer होतील उद्या, हे व्यवसायात सक्सेस होतील आणि आपली दुकानदारी कायमस्वरूपी संपेल. आधी वडील होते तर वरच मुलगा आणि मुलगा आहे तर वरच गाडीत मागं नातू असतो. याला म्हणायचं एक नंबर बिझनेस, राजकारण बिझनेस. गरिबाने सावध राहा, कमीत कमी दयनीय वाईट अवस्थेत जगू नका, हे जुगारून द्या, कुणाला वाईट म्हणू नका, पण तुम्ही स्वतः शिक्षण घ्या. म्हणून कळावे लागतात बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब ज्यांना कळले त्यांच्या जीवनाचं सोनं झालं, आणि ज्यांना नाही कळले आजही ते व्यसनांनी वेढलेले, त्यांच्या घराला प्लॅस्टर नाही. ज्यांना नाही कळले ते अजूनही शिव्या देतात, ज्यांना नाही कळले ते अजूनही मटका लावतात. काय करायचं, अवघड आहे. कळन त्याला सगळे, नाही कळन त्याला काही नाही, अशी दुनिया आहे. ही जी घटना आहे, पारोबाई खापटे वय वर्ष ऐंशी, कोंबड्या पाळल्या होत्या, कोंबडीने अठरा पिल्लं काढली. जंगली श्वापदांचा हल्ला होतो वेळची वेळेवर. कोंबडे बा बाकीच्या कोंबड्या त्या ते कोंबड्या त्या कोंबड्याला ती लाल्या म्हणायची. दहा बारा कोंबड्याच्या मागे एक बेनू लागतोच. प्रत्येक गावात कसा एक गावटागी असतो बेनू. हा बेनू म्हणजे निराधार, विधवा, ज्याला कोणी आश्रय दाता नाही, परित्यक्त्या काय असन ती. पार एखादी शिक्षिका, एखादी नर्स जरी आलं तरी पन्नास वेळा ह्या ह्याच्या टग्याच्या बापाची पेंड का ते दवाखान्यात जायचं, ह्या गोळी काढल्या आणि ती गोळी काढल्या आणि ते काय ही लाईन मारीत असतात. तुम्हाला तर महिलांना त्रास होतो या गोष्टीचा. मला फोन करून सांगा महिला यांचा बंदोबस्त कसा करा, मी सांगतो उपाय त्यांना. हां, नशीब मी चांगला उपाय सांगतो. मी काय सांगितलं अमकी अमकी गोळी घाल, तू आठवडाभर नुसता हगवणे बसणार टाक्या त्यांना, त्या पिंगळून जाणार फार जुलाबाच्या गोळ्या चहातून दिल्यावर. नका त्रास देऊ महिलांना, तुम्ही एकट्या असलेल्या वाटलं होईल तुमच्या आयुष्याचं, ध्यानात ठेवा.
अशी दुनिया आहे. मग आता हिथं काय झालंय, एका कोंबडीने काढली अठरा पिल्लं, चांगली आठ दहा दिवसाची झाली. एक पिल्लू पळावलं म्हणून त्या मुंगसाने त्या मुंगसाच्या जठापट्टीमध्ये कोंबडी हा नुसता ताटात घेऊन रसावर आपण्याचा विषय नाही. तुम्हाला माहिती दाखवून काय द्यायचे सांगतो. कोंबडी हिची काही वैशिष्ट्य आहेत, गावरान कोंबडी सांगतोय तुम्हाला. बुद्धिवान तर असतेच, पण स्वतःच्या पिलाव ती एक चांगली आई असते ज्यांना टाय स्वतःच्या पिलाव जर अटॅक झाला ना, नागाने एवढा फडा काढून द्या मोठा, ती पळून जात नाही पिलं सोडून. कोंबडी हा एकमेव नैसर्गिक त्याला गुण दिला आईचा की तीच जपठा मारते, त्याच्यापेक्षा नीच बाई. कालच्याच एपिसोडमध्ये मी सांगितलं होतं की पोरग बारक्या बारक्या हाताने मम्मा मम्मा करते, ही त्याला टाकालती खाली पाडते, ठोक्या पाहिजे तू नको त्याच्या मग नीच आहे का नाही बाई. मग कोंबडी सांगते, कोंबडीत आईचा गुणधर्म तो हिच्यात राहिलेला नाही, कारण कलियुग, ह्या कलियुगामध्ये काय होईल सांगता येत नाही. तशी ही कोंबडी नागाशी त्या नागाच्या ह्याच्यात नव्वद टक्के कोंबड्या मरून जातात, त्याचं काय होईल ते सांग ते नाही सांगता येत. म्हणजे मागं काही का व्हायना, पण माझ्या डोळ्या अंधारात तिने अटॅक, एक आई म्हणून ती अटॅक करतेच, असा विषय. त्याला म्हणायचं कोंबडी. तिची गोळण्याची आयडिया आहे, अंडी गोळण्याची, पिल्लं काढण्याची आयडिया आहे, ऊब पंखाखाली पिल्लं लपवण्याची आयडिया आहे. कोंबडी ही पिलं झाल्यानंतर ती पिलांना चारा शोधायला शिकवते, उकारते. किडा मुंगी आहे ना ती स्वतः खात नाही, पण ती टुच्ची मारल्यासारखं करते, मग पिलं टुच्ची मारतात. ऑब्झर्वेशन ठेवा तुम्ही, निसर्गाला जाणून घ्या, निसर्ग चांगलं शिकून वाईट शिकवणार नाही, तुमच्या आयुष्यात त्याचा उपयोग पडेल काहीतरी. इतकी किंमत आहे कोंबडी म्हणजे नुसती कोंबडी नका समजू, ती तुम्ही तुमची तुमची आई आहे, तुमचे वडील आहेत, यांना दुःखात लोटून पुरी गाबड्या पळून जातात. हां, आणि परत तिथं रजिस्टर मॅरेज करणार आणि बापाला आयला म्हणणार मी यांना ओळखत नाही साहेब, यांच्या यांना आत टाक. अरे वा, मला लय राग येतो असं म्हणलं, असं कुठं असतं का मग? अठरा वर्ष सांभाळून मी यांना ओळखत नाही, असं कुठं असतं का मला सांगा बरं. हा, नीच अवलादी तयार व्हायला लागतो आता. अशी ही कोंबडी जफाटली, त्या जफड झाली, मारामारी झाली दोन्हीच्यात, त्या मुंगसात त्याच्यात कोंबडी मेली. आता हा लाल्या होता, लाल्या म्हणजे कोंबडा, कोंबड्याचं काम काय हा पाच दहा पंधरा कोंबड्या असून द्या, पण तो त्यांना व्यवस्थित सांभाळतो कोंबड्याचं. त्याचं नेचर वेगळंच, त्याचं नेचर म्हणजे असं गावटाक्यासारखं असतं, बोकडासारखं असतं, कायम चालू त्याचा कार्यक्रम, रगेला असतो कोंबडा, इतका डॅशिंग असतो, माणसा सुद्धा अटॅक करतो, पोरांच्या अटॅक करतो, चोचा मारतो, जपट मारतो, नाख्याने वारबाडतो, असं असतं त्याचं नेचर आहे ते. ह्या लाल्याने दुसऱ्या दिवशी ती कोंबडी मेल्यानंतर काय झाले कसं झाले माहिती नाही, ही सोळा सतरा पिल्लं होती, त्या पिल्लांना त्यांनी कोंबडीसारखं हा प्रकार अजून भारतात नाही, जगात अजून पाहिलेला नव्हता. नेचर सोडलं, नेचर बदललं, निसर्गच बदलला. आईच्या रूपात ह्या कोंबड्यांनी ते पिल्लं सोळा पिल्लांचं हे करतोय, ते बी असं उकारतोय, त्यांना खायला घालतोय. ते थंबनेलला तेच फोटो आहे बघा ओरिजिनल.
ही नुसती साधी बात. तुम्ही म्हणा, हे काय किरकोळ ही बात ही बातमी नाही. याच्यात जाणून घ्या काळ कसा बदलतोय, निसर्ग सुद्धा आपलं रूप बदलायला, रंग बदलायला आहे. ही सुरुवात आहे कलियुगाची. अजून भयानक भयानक गोष्टी पुढे होणार आहेत. तुम्ही आता दोन पाय, तुम्हाला दोन हाते दोन डोळे, चालताय फिरताय, तुमचं स्वतःचं अन्न तुम्ही कमावताय, बरोबर? तुमचं शरीर क्षीण झालं, तुम्ही तुमचं अन्न कमवू शकता का? नाही. ह्या निसर्ग तुम्हाला माझ्या रूपातून माझ्या वाणीतून एक सांगतोय की स्वतः केपेबल राहा. माझी पोरं सांभाळत्यान, माझ्या नातू सांभाळत्यान, माझ्या सुना सांभाळत्यान, अजिबात त्या धुंदीत राहू नका. पोताडा पोटातली आतडी वळवळ करत्यान तुमची अन्नासाठी. शिळं तुकडं भिजून खायची बा, शिळं बी मिळतात का नाही कुणाला माहिती. चार पैसे अकाउंटला ठेवा, त्यातून कमीत कमी घरा आणीन काय आणीन हाटून खाईन. म्हातारीला सांग बा कर तू कामाला दे, म्हातारपण वाईट आहे. पुणे जिल्हा सर्व सुशिक्षित जिल्हा, हायफाय कार असल्या जिल्हा आणि डोर किस्सा जिल्हा जिल्हा वन फ्लॅट बायको अशी सुगंधानी, आत नवरा घेतले घेतले चुंबन, हा सासू सासरे नको तिकडे गावाकडं. ह्या पुणे जिल्ह्यात सगळ्यात जास्त लोक वृद्धाश्रमात, सगळ्यात जास्त वृद्धाश्रम पैसे देऊन, पैसे किती घ्या पण ही खोकारणारी खाकारणारी गंमत जाऊन दे तिकडं. ही दुनिया आहे. त्यांचं काय होतील त्यांचं बघायला मी काय नसणार आहे, पण काय होईन ती होईन आता. त्याच्यामुळं निसर्ग त्याचं रूप बदलतोय, तुम्ही ही बदला. जसं हिन जसं वारं सुटन तशी पाठ द्यायला शिका. हे मला तुम्हाला आवर्जून सांगायची. ह्या कोंबड्यानी ही पिल्लं तर कोंबडीसारखं राखून होतं. बरीच गावाचा विषय झाला, पत्रकारांनी पण ते सांगितलं, दाखवलं टी व्हीला बाहेर त्याला लोकांना विशेष कुतूहल वाटलं हो त्या गोष्टीचं. काय गेलं सांगता येत नाही जगात. जग बदलतंय, तुम्ही बदला. आणि जो बदलला नाही ना तुमचा सुद्धा नोकिया व्हायला उशीर व्हायचा नाही. नोकिया बघा, एक नंबरची जग जगातली कंपनी होती मोबाईलची स्टँडर्ड, जगाला मोबाईल नोकियाने दाखवला. हा आमचा लेबर ना आमचा लेबर, जेव्हा ते काळानुरूप बदलले नाहीत अँड्रॉइडमध्ये, ध्यानात ठेवा, ते बदलले नाहीत, किमतीत बदलले नाहीत, मगरुरीत गेले. बदललं कोण? चायना. सगळे चायनाने मार्केट काय बीज केलं, यांना कुत्रं विचारणार आता. आता मग ह्यांनी आणलाय का? हा काळानुरूप ते बदलले नाहीत, ध्यानात ठेवा. हे हे थोडं जाणून घ्या आणि त्यानुसार बदल करा. रामकृष्ण हरी माऊली.